शिवसेनेचा आज वर्धापन दिन. षण्मुखानंद हॉलमध्ये ठाकरेंची तोफ धडाडणार, तर वरळीत शिंदेंच्या सेनेचा वर्धापन दिन साजरा होणार. दोन्ही पक्षांकडून बॅनरबाजी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी भाजपाची खलबतं. पक्षांतर्गत बदलाच्या मुद्द्यांवर बैठकीत चर्चा. नवीन भाजपा अध्यक्षांच्या संदर्भातही खल. कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतल्याच्या निषेधार्थ नाना पटोलेंविरोधात भाजपची आंदोलनं, तर ईडीच्या चिखल लागलेल्यांना वॉशिंग मशीनमध्ये धुतलं त्याचं काय, पटोलेंचा पलटवार. ओबीसी आंदोलन सरकार पुरस्कृत, जरांगेंचा आरोप. प्रस्तावही पाठवला नाही तर आंदोलन पुरस्कृत कसं, लक्ष्मण हाकेंचा पलटवार. पाणीपुरी खाणं पडलं महागात. जळगावात तब्बल ऐंशी जणांना पाणीपुरी खाल्ल्यानं विषबाधा. पाणीपुरी विक्रेता पोलिसांच्या ताब्यात. राज्यभरात पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात. पोलीस प्रशासन सज्ज. सतरा हजार जागांसाठी सतरा लाख अर्ज. आषाढी वारीची आळंदीत जय्यत तयारी. माऊलींच्या चांदीच्या रथावर अखेरचा हात. पंढरपूरकडे प्रस्थान ठेवण्यासाठी वैष्णवांचा मेळा सज्ज. विदर्भ आणि कोकणात पावसाचा येलो अलर्ट. दडी मारलेला पाऊस पुन्हा बरसू लागल्यानं बळीराजा सुखावणार. अमेझॉनच्या ऑनलाईन ऑर्डरच्या पॅकेजमध्ये सापडला जिवंत नाग. बंगळुरूच्या जोडप्यानं मागवलेल्या पॅकेजमधून कोबरा बाहेर आल्यामुळं खळबळ.